म्हणजे माझी business ची सुरुवात हे 7 स्टँडर्ड, 8 स्टँडर्ड पासूनच झाली, जेव्हा मी शाळेत होतो. 500 रुपयाला मी तो पॅमेलियन पहिला कुत्रा माझा सेल केला. मित्रांच्या सहकार्यामुळे मी आज माझा business शून्यापासून तर इथपर्यंत आज घेऊन आलो आहे. प्रत्येक माणसाकडे माझा विकलेला, या दक्षिण नागपुरात तरी माझ्याच विकलेला फोन असायचा. मी 2000त घ्यायचो, 2 मिनिटात 4000त विकायचो. माझ्याकडे त्यावेळेस पैसेही मस्त राहायचे. 8 खिशेवाला पॅन्ट घालायचो मी. हा, आणि आई वडिलांच्या धाकामुळे मोबाईल ठेवत नव्हतो जास्त. त्यावेळेस एक पहिली प्रॉपर्टी विकली, 75,000 रुपये मला कमिशन मिळालं. वो बोलते ना, it is in my nature to be a friend of a friendless. इथे तुम्ही रामझुला पहा तर तिथे आपले कपलर लागलेले आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर टाटा ट्रिलियम मॉल, आपल्या पूर्ण कपलर आपले लागलेले आहे स्टीलचे. त्याच्यानंतर गोयलगंगाचं मॉल पूर्ण आपल्या हातचा आहे. त्याच्यानंतर वर्धाचं ब्रिज, वर्धा रेल्वे ब्रिज आपल्या हातचा आहे. पारडी फ्लायओव्हर आपल्या हातचा आहे. तर जिथे जिथे आता तुम्ही नागपुरात हे जे मोठे मोठे स्ट्रक्चर बघत आहेत, रेल्वे एफकॉन झालं, त्याच्यानंतर आपलं मेट्रो रेल, मेट्रोचं एफकॉनचं हे प्रोजेक्ट झालं, डेपो बिल्डिंग झाली मिहानची, ते सुद्धा आपण त्याच्यात आपला एक खारेचा वाटा आहे. business आणि राजकारण हे दोन्ही सोबत सोबत चाललं पाहिजे. कुठे ना कुठे मला जे समाजकारणाची जे तुम्ही सांगितलं आवड, ते माझ्या मिसेसपासनं बनाली आहे. इम्पॅक्ट प्लेअर IPL मध्ये, तशी ती माझी इम्पॅक्ट प्लेअर आहे. ती जे काम करते ते इम्पॅक्ट पाडतेच पाडते. तर
Behind every successful man there is a woman.
Yes, compatibility ज्याला आपण म्हणतो की कोऑर्डिनेशन चांगलं आहे, एक दुसऱ्याला समजण्याची शक्ती चांगली आहे.
कॅमेरा आहे म्हणून बोलताय की खरं बोलताय?
नाही, जे आहे ते आहे.
<laughs>